न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा आवाज पुन्हा लोकराष्ट्रेटवर्क ठरलायची रंगीत तालीम मसवड नगर परिषदेची निवडणूक लागली असून मंत्री जयकुमार गोरे व भाजपा महायुतीला शह देण्यासाठी माजी पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व विरोधक नेते मंडळींची महत्वपूर्ण बैठक मसवड तालुका माण इथं पार पडली यामध्ये माजी आयुक्त प्रभाकर देशमुख जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई प्राध्यापिका कविता मेहत्रे अभयसिंह जगताप आदींसह विरोधी पक्षातील प्रमुख नेते कार्यकर्ते व नागरिकांची उपस्थिती होती देशमुख साहेब आणि अनिल सर्व आघाडीच्या वतीनं अभिनंदन करतो आज एक विकासाच्या मुद्द्याच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊ पाहत आहे आणि ह्यांना मसवळ नगर परिषदेच्या जनतेला आशीर्वाद बांधण्यासाठी एक आम्ही राना येत आहे शिधनाच्या कृपेनं आमच्या पॅनाला यशस्वी मिळावं अशी आपल्याकडून जनतेकडून आशीर्वाद बांधण्यात येत आहे विकासाच्या दृष्टीने जे जे काही करता येईल त्यासाठी आम्ही सर्व मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असेल स्थानिक लोक छोटे छोटे जे जे आहेत करून आम्ही एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न करतोय या नगरपालिकेतल्या जनतेला विश्वास देण्याचा प्रयत्न करतोय त्यासाठी आम्ही एक ह्या युद्धभूमीला तयार झालेलो आहे स्थानिक इथले नेतृत्व आहेत तिथले विद्यमान आमदार साहेब मंत्री साहेब यांच्या विरोधात एक आघाडीच्या दृष्टिकोनाची चाललेली आहे आपल्या माध्यमातून आमचा आवाज या जनतेपर्यंत जावा आणि विकासाचा मतदान द्यावं यासाठी आम्ही मंडळी एकत्र करण्याचा प्रयत्न करतो आणि घेत आहे ची नगरी म्हसूड नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे त्यामध्ये स्थानिक नेतृत्व तालुक्याचं आहे त्याच्या विरोधात इतर सर्व पक्षाच्या मंडळींना एकत्र करण्याचं काम जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र यायचा निर्णय झालाय मध्ये आतापर्यंत ही नगरपालिका सगळ्यात जुनी नगरपालिका आहे परंतु ज्या सुविधा उपलब्ध झालेल्या गेल्या पंधरा वर्षामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकलं नाही दुर्दैव आहे पंधरा वर्षापूर्वी जी काही पंधरा वीस वर्षापूर्वी पाईपलाईन झाली होती त्यात काही बदल झाला नाही अनेक भागात गेल्यानंतर आरोग्याच्या पाण्याच्या आणि रस्त्याच्या प्रचंड असुविधा झाल्याचं लोक सांगतायत आणि म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतलाय की सिद्धनाथाचा आशीर्वाद घ्यायचा आणि जे काही चांगलं करता येईल वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध लढा उभा करायचा त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र झालो आणि इथं असलेल्या सर्वच पक्षाच्या मंडळीना एकत्र करण्याचं एकत्र निवडणूक लढवण्याचं निर्णय काल जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी घेतलाय आणि लवकरच त्याची प्रचिती आपल्या सर्वांना येईल या ठिकाणी नगरपालिकेच्या विकासाची गोडदोड भविष्य काळामध्ये वेगाने व्हावी आणि सर्वसामान्य माणसाला इथं राहत असताना सुरक्षित वाटावं एखाद्या ठिकाणी गेलो तर लोक म्हणतात की तुमच्यावर आम्हाला भीती वाटते कोणतरी आम्हाला रोखेल काय अशी का कुठलीही भीती न वाटता सर्वसामान्य माणसाला सुरक्षित वाटेल असं चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे सिद्धनाथाचा आशीर्वाद घेऊन एक वेगळं सोशल इंजिनिअरिंगचं सर्व राजकीय पक्षांना विरोधी असणाऱ्या सगळ्यांनी एकत्र घेऊन एक, एक वेगळी लोकांच्या मनातली आघाडी करावी या भावनेतनं आदरणीय माजी मंत्री आदरणीय माझे रोजी जानकर साहेब असतील आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब आम्ही सगळेजण मिळून एकत्र येऊन म्हणजे त्यामध्ये महाबाई पण आहेत ते समजल्याच कामानिमित्त बाहेर गेलेत बाकी आहेत सगळेच मग काँग्रेसचे असतील इथं सगळेच सगळ्या पार्टी जे काही एकाच एक, एक लढत कशी देता येईल तिच्या दृष्टीने आम्ही काल सगळे एकत्र बसले होतो मनोज दादा पोळ असतील सगळे आम्ही काल एकत्र बसले होतो बाबर सर आहेत बाहेर एकनाथराव शिंदे साहेबांचाही गट आहे बाबर सर आहेत जे जे बाकीचे सगळे पक्ष आहेत सगळ्यांना बरोबर घेऊन एका सेक मसूर शहरामध्ये लढत व्हावी ही जी जनतेच्या मनातली भावना आहे ती भावना पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही काल एकत्र बसलो होतो आणि आज आपल्याला जनरल साहेबांनी आणि आता देशमुख साहेबांनी सांगितलंय अशी आघाडी करून सगळ्यांना बरोबर घेऊन मसवचं इलेक्शन एक वेगळ्या पद्धतीनं झालेलं आपल्याला सगळ्यांना दिसेल किंवा सर्वसामान्य लोकांच्या मनामधला कल जर बघितला शहरामध्ये फिरत असताना ग्रामीण भागामध्ये शहराचा जो सुद्धा ग्रामीण भाग आहे यामध्ये सुद्धा फिरत असताना लोकभावना जर अशी आघाडी झाली तर मशोर शहरामध्ये आणि या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये चमत्कार झालेला आपल्याला दिसेल मतमोजणीच्या दिवशी आणि तसं घडावं या भावनेतना मी एका दिलानं एका विचारनं सगळी मंडळी इथं इलेक्शनला सामोरं जातोय आपल्याला दिसेल सगळ्या पद्धतीचं सोशल इंजिनिअरिंगचा सगळा फॉर्म्युला एकत्र करून हे इलेक्शन अत्यंत चांगल्या पद्धतीने ताकदीनं लढलं जाईल हा संदेश आपल्या माध्यमातून म्हणसोड शहरातल्या सगळ्या लोकांना पोहोचावा आणि हे चांगलं सक्षम पॅनल उभं राहतंय हे पण आपल्या माध्यमातून कळावं या दृष्टीने सगळे आपल्या पत्रकार माध्यमांना बोलवले आपण सगळे आला आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो आपल्याला जर काही प्रश्न विचारायचे असतील तारी। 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 कविता नमस्कार माजी मंत्री सन्माननीय धानकर साहेब आणि प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये दे, सर्व सर्व पक्षीय अशी आघाडी करून जनतेच्या मनातली जी आघाडी आहे ती आम्ही सर्वजण एक दिलानं इथं लढणार आहोत मसवडचे ज्या काही समस्या आहेत सर्वात महत्वाची समस्या आहे ती पाण्याची समस्या आहे म्हणजे स्वच्छ पाणी हा एक संविधानिक हक्क असताना ते पाणी मिळत नाहीये पाणी जर जनतेला मिळत नसेल तर, नसे, तर पाण्यासाठीच एक मोठा संघर्ष इथं आहे आणि पूर्ण जनता आमच्या पाठीशी राहणार आहे कारण की एक सुरक्षित म्हसवट शहर की जे आज नाहीये माणसांच्या मनात भीती आहे म्हणजे अगदी पोलीस यंत्रणा असतील किंवा सगळीकडेच तो जो एक दबाव माणसांच्या मनावर और आहे आणि त्याच्या विरोधात आमचा हा संघर्ष असणार आहे आ, माजी मंत्री जानकर साहेब यांच्या नेतृत्वात आणि प्रभाकर देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनावर ही आघाडी आम्ही एकत्र येऊन लढतोय की आम्ही जे सगळेजण आम्ही लढणार आहोत इथल्या समस्या जनतेच्या ज्या समस्या आहेत पाण्याच्या आहेत रस्त्याच्या आहेत रस्ते जर बघितले आपण तर अगदी मासळवाडीला जाणारा रस्ता आहे किंवा गल्लीतला बायपासचा रस्ता आहे राऊतवाडीचा रस्ता आहे अगदी चांदणी चौकातला तुम्ही तुम्ही इथलेच आहात त्या शहरात शहरातलेच आहात तिथल्या जनतेच्या हाल आपण बघतोय म्हणजे रस्ते मंजूर करून ठेवलेत वर्षानुवर्षे आणि मग तो नुसतं नाळ फोडणार का पाळपिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत शुद्ध पाणी येत नाहीये अगदी परवा दिवशी पाऊस झाला तर तुम्हाला माहिती आहे की पुऱ्या महाराष्ट्रात अशा बातम्या लागल्या की महारा मसवडमध्ये महापूर जो दुष्काळ भाग आहे आपला की तिथं मसवडमध्ये महापूर का आलं असेल तर गटार नाही येत व्यवस्थित आज पण तिथं काही काम केले नाही इतकं मोठं नुकसान झालं जनतेचं त्या पावसाच्या त्या सगळ्या पाण्यामध्ये आज पण त्याचं त्यांनी काम केलेलं नाही आणि मग फक्त दहशत पसरायची माणसांना कुठंतरी तरी वेटीस धरायचं त्याला घाबरायचं आणि ही लोकशाही आहे आमचं जे इलेक्शन आहे आम्ही जे इलेक्शन याच्यासाठी लढतोय की लोकशाही वाचायला पाहिजे वाचायला वाचा पाहिजे आज ते लोकशाहीचा गळा घोटायला निघालेत मसवडमध्ये जर आपण बघितलं मतदार मतदारी येते त्याच्यात जवळजवळ सहाशे सातशे मतदार आहेत दुबार मतदार आहेत म्हणजे काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी जी ओट चोरी सांगितली आपल्याला ती ओट चोरी सगळीकडे ओट चोरी आहे म्हणजे भाजपचे जे सत्तेत आता सरकार बसले ते ओट चोरी करून आलेले आणि म्हणून हे इलेक्शन आहे ना ते संविधान वाचवण्यासाठी हे इलेक्शन लोकशाही वाचवण्यासाठी मटर म्हणजे मीटर गटर हे जे आहेत आपले प्रॉब्लेम वॉटर मटर मीटर आणि गटर हे तर जोडवणारच आहे आम्ही पण हा जो दहशत जी सुरू आहे किंवा ही जी ओट चोरी करून जे माणसाला माणसाचं आमचं जे इलेक्शन आहे ना आता हे मशीनच्या विरोधातलं आणि म्हणून लोकशाही वाचायला पाहिजे आणि मसवडचं मसवड जे शहर आहे ते सुरक्षित शांततेत जगणार आहे कारण की नागरिक मसवडमधले पण कुणी येऊन दादागिरी करत असेल आणि सर्वात महत्वाचं आमचं जो आघाडी आहे जरी नेतृत्व जानकर साहेबांकडे असेल आणि साहेब प्रभाकर देशमुख साहेबांचे जरी आमच्याकडे मार्गदर्शन असेल तर साहेब आमचा अजेंट हाय की आमच्या गावात आमचा कारभार बाहेरचा येऊन रिमोट कंट्रोल करून हे गाव चालवणार नाही हे गाव आम्हीच चालवणारे आमच्या गावातली माणसं चालवणार लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंच वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका